नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत असा आलू फ्राय. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. इथे मी दोन बटाटे घेतले, त्याची साल काढून घेतले व अशा पद्धतीने त्याचे काप करायचे, तुम्ही पाहू शकता. अगदी झटपटीत तयार होणारी ही आलू फ्रायची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता त्यात घालूया आपण लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, मी दोन चमचे घालतीये. पाव चमचा हळद घालूयात, एक चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ. तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही यात घालू शकता. आता हे छान एकत्र करूया. अशा पद्धतीने आपण मसाल्याचं छान कोटिंग करून घ्यायचं आहे बटाट्याला. जर कधी भाजीला काही सुचत नसेल तर हा आलू फ्राय तुम्ही नक्की बनवा, खूप छान लागतो. आता मी तवा ठेवते तापायला. लोखंडी तवा वापरला आहे मी. तेल टाकते आणि आपण हे बटाट्याचे काप अशा पद्धतीने शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने छान शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर असा हा आपला झणझणीत आलू फ्राय तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशा नवनवीन रेसिपीसोबत. Bye bye.